ATM new world या चॅनलतर्फे आम्ही आपणास एक धुळे आणि नंदुरबार धुळे या दोन जिल्ह्यातील आमदारांची जी नव्याने निवडून आलेले आहे त्यांची माहिती मी आपणासमोर माहिती करणार आहेत. आमच्या हे ATM new world channel हा संपूर्ण महाराष्ट्रात लाखोच्या संख्येने लोक बघत असतात. आपणही या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि ह्या चॅनल बघून एक व्यवस्थितरित्या चांगल्या पद्धतीची जी माहिती आम्ही आपणासमोर देणार आहे ती व्हिडिओ शेअर करून सर्वांना सांगा, कारण लाखोच्या संख्येने आमच्या संख्येचे या चॅनलचे लोक बघत असतात या चॅनलला. आणि या माहितीमध्ये आपणास आमदारांचे नाव, त्यांनी मिळवलेली मतं, ते किती मतांनी निवडून आले, त्यांच्या राहण्याचा पत्ता, त्यानंतर तुम्हाला त्या आमदारासाठी मोबाईल नंबर संपर्क करण्यासाठी तोही आम्ही तुम्हाला पुरवणार आहोत. तर आता या मतदारसंघामध्ये कशा पद्धतीने शिंदखेडा मतदारसंघ, शिंदखेडा मतदारसंघात जयकुमार जितेंद्र सिंह रावल हे जितेंद्र सिंह जयसिंह रावल यांचे सुपुत्र यावेळेस निवडून आलेले आहेत. ते भारतीय जनता पार्टीचे असून त्यांचं वय 49 इतके आहे. जय पॅलेस, हवाई महल, महाराणा प्रतापसिंह मार्ग, दोंडाईचा, तालुका शिंदखेडा, डिस्ट्रिक्ट धुळे म्हणजे जिल्हा धुळे येथे ते त्यांचा हा पत्ता आहे, येथे ते राहतात. जयसिंह जितेंद्रसिंह रावल यांना या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये 1,51,492 इतकी मतं मिळाली आणि त्यांच्या जवळचे जे प्रतिस्पर्धी होते बेडसे संदीप त्र्यंबकराव, तर हे नॅशनल काँग्रेस पार्टीचे होते आणि शरदचंद्र पवार गटाचे ते होते शिंदखेड्याचे. तर त्यांच्यावर त्यांनी 95,884 मतांनी ते निवडून आलेले आहेत. म्हणजे एकंदरीत हे मतदान झालेले आहे त्या पद्धतीने. त्यानंतर हे जितेंद्र सिंह रावल, जयकुमार जितेंद्र सिंह रावल, तर हे जय कुमार रावल यांचा संपर्क साधण्यासाठी त्यांनी दूरध्वनी क्रमांक 02562244025 हा एक दिलेला असून त्यांचा मोबाईल नंबर 9422285505 हा आहे.
त्यानंतर शिरपूर मतदारसंघातून काशीराम वेचन पावरा हे निवडून आलेले आहेत. ते वेचन वरसिंग पावरा यांचे चिरंजीव आहेत. त्यांचं वय 58 असून भारतीय जनता पार्टीतर्फे ते निवडून आलेले आहेत आणि त्यांचा राहण्याचा पत्ता सुले, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे येथे ते राहतात. पिन क्रमांक 425405. काशीराम वेचन पावरा यांना 1,78,073 इतकी मतं मिळाली आणि त्यांचे जे प्रतिस्पर्धी होते डॉक्टर जितेंद्र युवराज ठाकूर हे स्वतंत्र होते, त्यांना 32,129 इतकी मतं मिळाली आणि 1,45,944 इतक्या मताच्या फरकाने ते विजयी झालेले आहेत. काशीराम पावरा यांचा मोबाईल नंबर 7972888451 हा आहे. येथे तुम्ही त्यांना संपर्क साधू शकता. आणि सन 1900 आपलं त्यांनी 23-24चं जे उत्पन्न दिलेलं आहे ते आहे 42,77,720 इतके रुपये ही निवडणूक आयोगाच्या माहितीपत्रकामध्ये त्यांनी दिलेले आहे. त्यानंतर धुळे ग्रामीण मतदारसंघातून राघवेंद्र रामदादा मनोहर पाटील हे निवडून आलेले आहेत. ते मनोहर दत्तात्रय पाटील यांचे चिरंजीव आहेत. त्यांचं वय 31 असून भारतीय जनता पार्टीचे ते आहेत आणि त्यांचा पत्ता नागाव बुद्रुक, तालुका जिल्हा धुळे 424005 हा आहे. राघवेंद्र रामदादा मनोहर पाटील यांना 1,70,398 इतकी मतं मिळाली आणि त्यांच्या विरोधात असलेले जे कुणाल बाबा रोहिदास पाटील हे इंडियन नॅशनल काँग्रेसचे होते, त्यांना 1,04,078 इतकी मतं मिळाली आणि हे राघवेंद्र रामदादा मनोहर पाटील हे 66,320 मतांनी जास्तीच्या मतांनी निवडून आलेले आहेत. या राघवेंद्र पाटील यांचा फोन नंबर 9890492777 हा असून त्यांनी एक 23-24 या च्या मध्ये त्यांचं उत्पन्न 2023-24ला 11,69,480 इतके नमूद केलेले आहे.
आणि धुळे शहरमधून अनुप भैया ओमप्रकाश अग्रवाल हे निवडून आलेले आहेत भारतीय जनता पार्टीतर्फे. ओमप्रकाश पूर्णमल अग्रवाल यांचे ते चिरंजीव असून त्यांचं वय 50 आहे आणि 18 Geeta Agrawal Nagar, near Ganesh apartment, Malegaon road, Dhule येथे त्यांचं निवासस्थान आहे. अनुप भैया अग्रवाल यांना 1,18,538 इतकी मतं मिळाली आणि त्यांच्या विरोधात असलेले शाह फारुख अनवर हे मुजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन या पार्टीचे होते, त्यांना 70,778 इतकी मतं मिळाली आणि अनुप भैया हे 45,750 इतक्या बहुमताने निवडून आलेले आहेत. अनुप भैया अग्रवाल यांचा मोबाईल नंबर आहे 94222854 आणि 48. साक्री विधानसभेतून मंजुळा तुळशीराम गावित या निवडून आल्या असून त्यांचे पती तुळशीराम बुधा गावित हे असून शिवसेनेतर्फे शिंदे गट ते निवडून आलेले आहेत. त्यांचं वय 61 असून त्या हाऊस नंबर 61 घर ॲट फुल फुल पहुबारे, पोस्ट कुडाशी, तालुका साक्री, जिल्हा धुळे येथे राहतात. त्यांचा पिन क्रमांक आहे 424306. मंजुळा तुळशीराम गावित यांना 1,04,649 मतं मिळाली आणि त्यांच्या विरोधात होते प्रवीण गोटू बापू चौरे, हे काँग्रेसचे होते, त्यांना 99,065 इतकी मतं मिळाली आणि 5584 इतक्या मतांनी या मंजुळा गावित ह्या आमदार म्हणून निवडून आलेल्या आहेत. आणि या आमदाराशी संपर्क साधण्यासाठी तुम्हाला त्यांनी एक नंबर दिलेला आहे, तो 9423979337 हा त्यांचा नंबर आहे. या तुमच्या कामासाठी त्यांच्याशी संपर्क साधू शकता. नवापूर या मतदारसंघातून शिरीष कुमार सुरूपसिंग नाईक हे विजयी झाले आहेत भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे आणि ते सुरूपसिंग हिर्या नाईक यांचे पुत्र असून त्यांचं वय 52 आहे आणि ते राहायला म्हणजे त्यांचं निवासस्थान नवगाव, तालुका नवापूर, जिल्हा नंदुरबार हे आहे. शिरीष कुमार नाईक यांना 87,166 इतकी मतं मिळाली आणि त्यांच्या विरोधात जे राहिले होते शरद कृष्णराव गावित यांना एक 86,045 इतकी मतं मिळाली आणि 1121च्या मतांनी ते निवडून आलेले आहेत. त्यांचा मोबाईल क्रमांक 9422791009 हा आहे. तसेच 7057818749 39 हाही त्यांचा नंबर असून त्यानंतर 2023-24 त्यांचं जे उत्पन्न त्यांनी दाखवलेलं आहे ते 36,46,550 इतकं हे 1920 आहे. आणि 22-23ला 44,64,000 इतकं त्यांनी दाखवलेलं आहे. नंदुरबार मतदारसंघातून डॉक्टर विजयकुमार कृष्णराव गावित हे निवडून आलेले आहेत. ते कृष्णराव दामजी गावित यांचे पुत्र असून त्यांचं वय 69 आहे आणि त्यांचा पत्ता नटवद, तालुका जिल्हा नंदुरबार येथे आहे. डॉक्टर विजयकुमार गावित यांना 1,55,190 इतकी मतं मिळाली आणि त्यांच्या विरोधात असलेले इंजिनियर किरण दामोदर तडवी यांना 78,843 इतकी मतं मिळाली आणि 76,247च्या मत फरकाने हे निवडून आलेले आहेत विजयकुमार. आणि त्यांचा फोन नंबर आहे 02564220777, परत 223061 हा त्यांचा लँडलाईन असून त्यांचा मोबाईल नंबर 8888722314 हा आहे. आणि त्यांचं जे उत्पन्न दाखवलेलं आहे एकूण 24ला ते 35,86,090 इतके आहे. आणि शहादा मतदारसंघातून राजेश उदयसिंग पडवी हे निवडून आले आहेत. उदयसिंग कोचरू पडवी यांचे ते चिरंजीव असून त्यांचं वय 55 आहे आणि ते राहायला सोमवाल, पोस्ट नालगव्हाण, तालुका तलोदा, डिस्ट्रिक्ट नंदुरबार येथे ते राहतात. आता त्यानंतर त्यांना 1,46,849 इतकी मतं मिळाली आणि त्यांच्या विरोधात जे होते राजेंद्र कुमार कृष्णराव गावित यांना 93,836 इतकं मतं मिळाली आणि 53,204 इतक्या मताधिक्याने ते निवडून आलेले आहेत. आणि त्यांचा मोबाईल नंबर आहे 7666122221. आणि एक 2023-24ला त्यांचं उत्पन्न आहे 53,63,207 इतकं आहे. अक्कलकुवा या मतदारसंघातून आमशा फुलजी पाडवी हे निवडून आले असून फुलजी तोबल्या पाडवी यांचे ते चिरंजीव असून त्यांचं वय 56 आहे आणि ते राहायला कोयाली विहार, पोस्ट ब्रिटिश अंकुश विहीर, तालुका अक्कलकुवा, डिस्ट्रिक्ट नंदुरबार येथे, जिल्हा नंदुरबार येथे ते राहतात. आणि त्यांना 72,829 इतकी मतं मिळाली. आणि त्यांनी ॲडव्होकेट के.सी. पाडवी यांना, त्यांच्या विरोधात असलेले के.सी. पाडवी यांना 69,725 इतके मतं मिळाली आणि 2904 इतक्या मतांनी ते विजयी झालेले आहेत. त्यांचा मोबाईल नंबर आहे 9423496727. आणि त्यांचं 24-25चं उत्पन्न आहे 58,30,850 इतकं त्यांनी दिलेलं आहे. तर ही माहिती आपणास कशी वाटली हे आम्हास कॉमेंटमध्ये कळवा आणि आमच्या या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब, शेअर, लाईक करून सर्व आपल्या मित्रमंडळाला कळवा. या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा.